स्वागत आहे देवतास कॉर्नरमध्ये. आज मी तुम्हाला या सुंदर व्हिडिओमधून गुढी कशी उभारायची ही सोप्या पद्धतीने दाखवणार आहे.
मी आता बंद आहे व्हॉइस ओव्हरच करायचं, काहीच नाही.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उद्याच्याला ठेवू.
नवीन वर्ष तुमच्यासाठी यश, आरोग्य व समृद्धी घेऊन येवो हीच तुळजा भवानी चरणी सदैव प्रार्थना. आज 23 मार्च 2025 म्हणजेच रविवारी चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढी उभारली जाणार आहे. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली म्हणून हा दिवस सृष्टीच्या आरंभाचा दिवस मानला जातो. गुढी उभारणी ही विजय, समृद्धी व आनंदाचे प्रतीक आहे. म्हणून आपण ही यशाची गुढी नक्कीच उभारायची आहे. तर चला सुंदर गुढी कशी उभारायची ते बघूयात आपण या व्हिडिओमधून.
आता सर्वप्रथम आपण गुलाबजल घेऊन पाण्यामध्ये गुलाबजल टाकू आणि गंगाजल टाकून आपण सर्वात अगोदर गुढीला आपण आंघोळ घालणार आहोत. आंघोळ घालणार म्हणजे आपण जे बांबू घेतलेला आहे, ज्याला भाषेमध्ये वळू पण म्हणतात, तो आपण आता स्वच्छ असा धुवून घेऊ. पूर्ण ह्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि नंतर पुसून काढूयात. आता हा असा आपण बांबू पुसून घेतलेला आहे. आता बांबू धुवून झाल्यानंतर सर्वात अगोदर आपण याला चंदन आणि हळदी कुंकवाचे बोटं लावून घेऊ, म्हणजे हळदी कुंकू लावून घेऊ. तुम्ही कितीही लावू शकता, फक्त 8 नका लावू. आता कुंकू लावून घेऊ. आणि बघा, ज्यांच्या घरामध्ये योग्य दिशा असेल तर बांधायला जागा नसते आणि जागा असेल तर बांधायला जागा नसते. त्यावेळेस काहीही काळजी करण्याचं कारण नाही. तुम्हाला ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला अत्यंत सोपी पद्धत सांगणार आहे की करायचं काय आहे. आता आपण गुढीला चला साडी नेसून घेऊ आणि गाठी हार घालून घेऊ आणि नंतर आपण गुढी कुठे आणि कशी ठेवायची ते बघूया. त्यासाठी मी सर्वात अगोदर साडीच्या अशा मिऱ्या घालून घेते.
बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपण गुढी उभारायची आहे, पण मनापासून. असं काही खूप शास्त्रयुक्त पद्धतीने उभारली पाहिजे. फक्त जे एक ठराविक नियम असतात, एक शुद्धता पाळली पाहिजे, घराची स्वच्छता केली पाहिजे, फरशी पुसून मग देवपूजा आणि गुढी उभारली पाहिजे. ह्या बेसिक गोष्टी आपण पाळायच्या आहेत. बघा, आता मी छानपैकी अशी साडीला मिऱ्या घालून घेतलेल्या आहे. आता जो वळू आहे किंवा बांबू आहे त्याला आता आपण ही साडी व्यवस्थित अशी बांधून घेऊ. आता बांधायला तुम्हाला कोणता दोराच असा पाहिजे देवपूजेचा असं काही नाही. तुमच्याकडे साधी सुतळी असेल तरी चालेल. मी असा ही एक दोरी घेतलेली आहे. आता मी याला अशी बांधून घेते, म्हणजे आपल्याला बाकीच्या गोष्टी लावायला सोप्या जातील. असं एकातच सर्व बांधलं तर थोडंसं आपल्याला अवघड जातं आणि आपण नंतर त्या गोष्टी ह्यामध्ये बांधून घेऊ. आता ह्यामध्ये मुख्य गोष्ट जी आहे ती म्हणजे हे आंब्याचा ढगडा आणि लिंबाचा ढगडा. आता हाही आपण याच्यामध्ये बांधून घेऊयात. आता हा हार आणि ही गाठी ही आपण याला त्याच पद्धतीने बांधून घेऊयात. आता आपण सर्वात अगोदर आपल्याला गुढीला जो कलश लावायचा आहे त्यावरती आपण स्वस्तिक काढून घेऊयात. हा कलश असा गुढीला घालून घेऊया व्यवस्थित आणि नंतर मग ही गुढी आपण आता उभी करूया. आता आपण सर्वात अगोदर आपल्याला गुढीला जो कलश लावायचा आहे त्यावरती आपण स्वस्तिक काढून घेऊया.
आता मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आता आपण हा कलश असा गुढीला घालून घेऊया व्यवस्थित. आणि नंतर मग ही गुढी आपण आता उभी करूया.
तर बघा, मी अशी डब्यामध्ये गुढी उभा केलेली आहे. याने योग्य दिशा ही आपली आपल्या मनासारखी मिळून जाईल. त्यासाठी अगोदर डब्यामध्ये गहू किंवा तांदूळ भरून घ्या. खाली जड वस्तू काहीतरी ठेवा, म्हणजे गुढी हलणार नाही आणि तुम्हाला योग्य दिशेला गुढी उभारण्याचेही समाधान मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही असे हा उपाय जरूर करा. आपल्याला ना जागा अपुरी असते, त्यामुळे ना ॲडजस्टमेंट करावं लागते आणि म्हणून काळजी करण्याचं कारण नाही. असे छोटे छोटे उपाय जर आपण शोधून काढले ना तर त्या समस्याही अशा सुटतात. आता आपण दिव्याला हळदी कुंकू अर्पण करून घेऊ आणि गुढीसमोर आपण जो विडा मांडलेला आहे त्यावरतीही हळदी कुंकू अर्पण करून घेऊ. आता आपण नैवेद्य म्हणून ह्या दिवशी कडुलिंबाची फुले आणि आमच्याकडे गाठी किंवा खडेसाखरेचा प्रसाद दाखवला जातो आणि तोच ग्रहण केला जातो, कारण की त्यामुळे आपली रोगप्रतिकारात्मक शक्ती वाढते आणि शरीरातील दोष कमी होतात. यामुळे वर्षभर सर्दी, ताप आणि अन्य आजारांपासून आपण दूर राहतो. हे त्यामागचे मुख्य कारण आहे. आता आपण आरती करून घेऊ.
आता सर्व झाल्यानंतर आपण गुढीची आरती करून घेऊ.
आरतीसाठी जे जे व्यक्ती घरात असतील त्यांनी उपस्थित राहायचे आहे. सगळ्यांनीच उपस्थित राहायची गरज नाही, कारण की जे दूर असतील बघा, शिक्षणानिमित्त, कामानिमित्त मिस्टर, मुले बाहेरच असतात आजकाल.
बघा, घरामध्ये लहान मुलं असतील, तुमचे मुलं.
मग ज्या व्यक्ती घरात असेल त्यांनी गुढीला उभं राहून आरती करून आणि दर्शन घ्यायचे आहे. त्यामुळे आपण घरातल्या प्रत्येक व्यक्तीने उपस्थित राहावेच असा अट्टहास नको. आता गुढी उभारताना आजकाल मंत्रही म्हटल्या जातात, परंतु अगोदर सर्वच जण शिकलेले नव्हते किंवा मोबाईल वगैरे नव्हते. आजकाल मोबाईलची वगैरे सुविधा असल्यामुळे आपण सहज मंत्र म्हणू शकतो. त्यामुळे मंत्र नाहीही म्हटले तरी असं काही विशेष वाईट वाटून घेऊ नका, कारण मनोभावे ही गुढी आपल्याला सकारात्मक ऊर्जेसाठी, आपल्या प्रगतीसाठी आणि वृद्धीसाठी आपल्याला उभारायची आहे. यशाची गुढी आपल्याला उभारायची आहे. आणि तुम्हाला जर मंत्रच म्हणायचा असेल तर तो मंत्र असा आहे की ओम ब्रह्मणे नमः हा गुढी उभारताना तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही या दिवशी श्रीसूक्त किंवा लक्ष्मी मंत्र जप करू शकता. उदाहरणार्थ ओम श्री महालक्ष्मीभ्य नमः या मंत्राचा जप तुम्ही ह्या दिवशी करायचा आहे. आता आपण सुंदरशी रांगोळी गुढीसमोर काढून घेऊ, कारण रांगोळीशिवाय कोणतीही पूजा ही अपूर्ण आहे.
मराठी नवीन वर्ष हर्ष आणि उल्हासाचे आणि नवीन आशा निर्माण करणारे, सुख समृद्धीचे, मंगलमय वातावरणाचे असे हे नवीन वर्ष आपल्याला आनंदाने साजरे करायचे आहे. या दिवशी घरामध्ये अजिबात किरकिरी वगैरे करायची नाही आहे, वादविवाद टाळायचे आहे. याने आपलं येणारं प्रत्येक नवीन वर्ष हे सुखा आणि समाधानाचं जाईल. त्यामागचा उद्देश फक्त हा आहे. जर आपण नवीन वर्षाला सुरुवात जर किरकिरीने वगैरे केली तर येणारं प्रत्येक वर्ष किंवा वर्षभर आपल्या घरात किरकिरी नको, म्हणून सुख शांती नांदावी यासाठी आपण शांतता ठेवायची आहे.
अशी सुंदर आणि सोपी मात्र मनोभावाने केलेली gudi chi pooja तुम्हाला कशी आवडली हे तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही अशी पूजा करा. त्यामुळे माहिती आवडल्यास आणि gudi chi pooja आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.